सरसकट कामं करतात, त्यांच्याकडनं हप्ते घेतले जातात. आज दिव्यात बघा, दिव्यात एका बिल्डिंगच्या मागे, एका स्लॅबच्या मागे 3 लाख रुपये घेतले जातात. मागे एका हॉस्पिटलच्या रिझर्वेशनची एक बिल्डिंग तोडली. आम्ही त्याची तक्रार केली की आता तुटलेलीच आहे तर इथे हॉस्पिटल उभारण्यात यावं. पुन्हा तिथे इमारतीचं काम चालू आहे तोडल्यानंतर आणि त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 5 तिथले नगरसेवक आणि एक जोशी नावाचा अधिकारी तिथे पार्टनर आहे. अजूनही ती बिल्डिंग तोडत नाहीये. आज तिच्या बाजूच्या बिल्डिंगला नोटीस आलेली आहे. त्या लोकांचं काय घरगुती भांडण होतं, आपसात पारिवारिक वाद, त्यांचा न्यायालयात गेला आणि न्यायालयाने ती दिलं, परंतु अख्खा दिवा अनधिकृत आहे. ह्याच दिव्यात माझ्या निवडणुकीच्या वेळेस मला आलेला अनुभव सांगतो की त्या बिल्डर लोकांना बोलवून घेतलं, त्यांना त्यांच्याचकडनं वसूल केलेला थोडा पैसा दिला गेला आणि त्यांना सांगितलं गेलं की आमच्या पक्षाचं काम करा, नाही तर तुमच्या बिल्डिंग तोडून टाकू. हा दिसतो तेवढा सोपा विषय नाही आहे, परंतु लोक याच्यात भरडली जात आहेत.